ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखलीद्वारा संचालित अ, मानवसेवा प्रकल्प अंतर्गत तुकाराम आश्रय वृद्धाश्रमातील आज निराधार लोकांना एक त्यांना आधार व्हावा आणि त्यांना जीवनावश्यक वस्तू त्यांना देण्या देण्यात यावी या उद्देशाने आमचे वर्गमित्र मान्य शेख तारिकभाई यांनी आज त्यांच्या दोन्ही मुलांच्या वाढदिवसानिमित्त, म्हणजे चिरंजीव अ, इझहान आणि चिरंजीव अ, आदि आदिना या दोघांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज निराधार वृद्धांसाठी अ, किराणा भेट म्हणून या ठिकाणी दिलेला आहे. आणि या छोटेखानी कार्यक्रमासाठी आमच्या गावचे सरपंच माननीय गजाननजी फोलाने साहेब आणि सिद्धूदादा हे दोघंजण या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याबद्दल त्यांचं मनस्वी मी आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि तारिकभाई, आपल्यासारख्याच लोकांच्या अ, दानवृत्तीमुळं आज माझ्यासारखा निराधार न- नि- व्यक्ती निराधार लोकांची सेवा करू शकत आहे. नाही तर माझी काही तेवढी ऐपत नाही, मी काही त्यांना समजू शकत नाही. आणि हे शा विना अनुदानित तत्वावर आपलं न, आश्रम चालू आहे आणि तुमच्यासारख्या लोकांच्या सहकार्यामुळंच ही आज निराधारांची सेवा आमच्या हातून अ, घडत आहे. त्याबद्दल पुनश्च शेख तारिकभाई यांचं मी मनस्वी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
नमस्कार मित्रांनो, ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखलीद्वारा संचालित तुकाराम आश्रय वृद्धाश्रमामध्ये आम्ही गेल्या दोन वर्षापासून हे आश्रमचं काम अ, हाती घेतलेलं आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही आज निराधार बेघर बेघर लोकां निराधार बेघर लोकांची निस्वार्थपणे सेवा करीत आहोत. या सेवेच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही सदोतीस ते अडोतीस लोकांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यापैकी सध्या आश्रमामध्ये नऊ लोकं आहेत. काही लोकं स्वइच्छेनं गेलेले आहेत, तर त्यांना काही त्यांचे म, पाल्य येऊन त्यांना घेऊन गेलेले आहेत, जेणेकरून अ, ते स्वघरी अ, गृही परत अ, गेलेले आहेत. अशा प्रकारचं काम आमच्या निराधार ल हातून आमच्या हातून निराधार लोकांसाठी होत आहे आणि या छोटेखानी कामासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे.